मंडळी, आपल्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy recipe.
Nisha mummy Recipe.
तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे आमच्या बुऱ्हाणपूरची फेमस आहे, तो म्हणजे कटवडा, वडा रस्सा. आपल्याकडे नाशिकला वडा रस्सा म्हणतात आणि त्या साईडला हिंदी बोलतात ते कट रस्सा बोलतात. तर आम इतका फेमस आहे आमच्या इथं का घरी लोक जर आले पाहुणे घेऊन येतात ते पहिले त्यांना वडा रस्सा खायला बुऱ्हाणपूरला नेतात. तर आम्ही आम्हाला वेळ मिळाला नाही त्या दिवशी, त्याच्यामुळे आम्ही घाई गर्दीमध्ये काही गेलो नाही नाश्त्याला, कारण आम्हाला लवकर जायचं होतं पेशंटला बघण्यासाठी, तर त्याच्यामुळे आम्ही लवकर आलो. तर चला मग मी तुम्हाला ती रेसिपी दाखवते, त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. कटासाठी वेगळं साहित्य आहे आणि वड्यासाठी वेगळं साहित्य. तर चला मग मी वड्याचं आधी तुम्हाला साहित्य दाखवते आणि नंतर मग ते बनवताना ते वेगळं दाखवते.
तर मम्मी दोन ते तीन टप्प्यात तुम्हाला सगळं साहित्य दाखवणार आहे. म्हणजे वेगवेगळे साहित्य आहे, म्हणजे तुम्हाला कदाचित थोडं कन्फ्यूज होईल का, मग मम्मी बरोबर सांगेल तुम्हाला, दोन टप्प्यात हे दाखवणार आहे.
बटाटेशिवाय आपला कटवडा तयार होणार नाही, त्याच्याकरता मी तुम्हाला हे बटाटे दाखवते आहे. तीन मी बटाटे घेतलेले आहे चटणीसाठी. मी ही चटणी बनवलेली आहे. तर चटणी मी का दाखवली नाही तुम्हाला, का नेहमी नेहमी आपण चटणी आपल्याला माहीतच आहे कशी बनवतात, ते ठेच्यापासून चटणी बनवतात, बटाटे उकडून घेतात आणि चटणी बनवतात, त्याच्यामुळे मी काही तुम्हाला चटणी दाखवली नाही.
तर बटाटे चटणीमध्ये जेही साहित्य आहे, मिरची, अद्रक, लसूण आणि कढीपत्ता अशी ही आपली जी रेग्युलर आहे ती चटणी करून घेतलेली आहे, म्हणून मी दाखवली नाही. ही चटणी तयार करून ठेवली. आता पुढचं साहित्य आपण बघूया.
तर आपल्याला वड्यासाठी कट बनवायचा आहे आणि तो पातळ बनवायचा आहे, तो उसळीपासून बनवायचा आहे, तो मटकीपासून. तर त्याच्यासाठी लागणारं मी साहित्य सांगते तुम्हाला. हा कांदा आहे, हे किसलेलं खोबरं आहे, हे अद्रक आहे, हा लसूण आणि कोथिंबीर. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर याचा ग्रेव्ही बनवायची, नंतर मग तो कट कसा करायचा तो तो मी तुम्हाला नंतर सांगते.
तर हे बघा, मम्मीने असे लांब कांदे कापून घेतलेले आहे आणि हे आपलं खोबरं आहे सुखं, ते किसून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला हे सर्व भाजायचं आहे आणि दळायचं आहे, मग पुढे परत दाखवते मी.
मी फक्त दोन तीन मिरे घेतले, एक आपला वेलदोडा घेतला आणि एक दालचिनी घेतली आणि दोन चार हे घेतले, धने घेतले. हे थोडं टेस्टसाठी पाहिजे हे, त्याच्यामुळे घेतलं.
तर हे अख्खे मसाले आहे, हेही घ्यायचे आहे, ते बघा तुम्ही एवढे घेतलेले आहे. तर आता इकडे कढाई ठेवली आहे, कढाईमध्ये दोन चम्मच मम्मीने तेल टाकलं आणि आता हे आपल्याला भाजून घ्यायचं छान.
बघा कसा मस्तपैकी कांदा आपला लाल झालाय. त्यात आता खडा मसाला टाकायचा आपल्याला.
खोबरं टाकायचं आहे.
आता मम्मीने खोबरं टाकलंय, याने छान कट होणार आहे. लसूण वगैरे दळताना ना मम्मी. हो. तर बघा हे दळून झालेलं आहे. हे बघा लाल छान कांदा झाला होता आपला, कोथिंबीर, अद्रक, लसूण. आता हे छान दळून घ्यायचंय. तर यात आपल्याला पाणीही टाकायचंय. ते दळून घेते, मग तुम्हाला दाखवते.
तर बघा मी दळलं हे,
तर साधारण पाणी टाकलं होतं, एवढं एवढं ग्रेव्ही राहील असं ठेवायचंय.
थोडंसं पाणी टाकलं मी, एक दीड चम्मच, हां अर्धा कप बोलायचं, अर्धा कप टाकलं.
हम्म चालेल. छान असं ग्रेव्ही मस्त सुंदर झालेलं तयार. एका बाउलमध्ये काढून घेते, पुढे दाखवते.
आपल्याला कट बनवायचं आहे आता. आता कटासाठी जे लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर आपण ग्रेव्ही केलेली मसाल्याची ते तुम्हाला दाखवलीच मी, दळलं ते पण दाखवलं. आता त्याच्यासाठी कोणी मटकी घेतं, कोणी मूग घेतं, तर आम्ही मूग घेतलेले आहेत. हा कांदा आहे बारीक आणि हा कढीपत्ता आहे आणि हा टमाटर आहे.
बारीक चिरलेला कांदा.
आणि त्याच्यासाठी लागणार मग आता लाल मिरची पावडर ते वगैरे मी तुम्हाला दाखवतेच.
तर ज्या कढईत आम्ही ते भाजून घेतलं होतं सगळं, तर आता त्याच कढईत आपण कट करायला घेऊ.
कारण आता त्याच्यातनं आपल्याला कांदा टाकायचा आहे, कढीपत्त्याची पानं टाकायची आपल्याला, आपल्याला थोडी हळद टाकायची, लाल मिरची पावडर टाकायची,
हळद टाकून झाली, लाल मिरची टाकली
हो
आपल्या घरातला,
काळा मसाला टाकला. आपल्या थोडं आपल्याला पाणी टाकायचं, कारण हा मसाला मग जळत नाही. थोडी धना पावडर टाकते घट्ट भाजी येण्यासाठी.
ही धना पावडर टाकली मम्मी.
हो, यात थोडं पाणी टाकलं ना म्हणजे तेल पण सुटतं आणि मसाला पण जळत नाही. बघा किती छान झाले. आता आपण जे वाटण केलंय ना ते टाकायचंय आपल्याला.
तर आपण बघा आता हे वाटण तयार केलेलं ते टाकते मम्मी.
चांगलं मस्त हलवून घ्यायचं याला. तर आपलं मस्तपैकी ते वाटण टाकलं आपण, आता मस्त शिजतं इथे, त्याला तेल पण सुटलं आता. आणि आता आपल्याला त्यात जो टमाटा आपण कापलेला आहे तो टाकायचा आहे,
टमाटर आता त्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला थोडंसं झाकण ठेवून हो
हलवायचं आहे, झाकण नाही ठेवायचं, आपाप पाणी तेल सुटतं त्याला.
ओके.
मस्त सुगंध सुटला आहे आपल्याला मसाल्याला, कटाला. आणि आता तेल पण सुटलं आहे. आता आपल्याला त्यातनं ही मटकी टाकायची, म्हणजे मूग टाकायची. आणि चवीनुसार मीठ पण मी टाकून घेणार आहे लगेच. तर मी मीठ टाकते,
तर तुम्हाला जास्त जर मटकी हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता मम्मी मीठ टाकते. अप्रतिम लागतं कट वडा मस्त एकदम.
कोथिंबीर पण टाकून घेते लगेच.
हो,
तर पण टाकू आपण, पण शिजताना टाकायला पाहिजे. खूप छान वास येतोय. आता आपण यात गरम पाणी टाकू.
गरम पाणी केलेलं आहे, आता ते टाकून घेतात. आणि गरम पाण्याचाच नेहमी वापर करायचा, म्हणजे चव जात नाही भाज्यांची. तर आपण मटकी टाकल्यामुळे ती चांगली शिजू द्यायची आहे, तोपर्यंत असं छान याला उकळी येईल. तोपर्यंत आपण बटाट्याचा जे आहे कट तो कसा तयार करायचा म्हणजे वडे ते दाखवते ते दाखवते आता मम्मी.
आपला कट होतोय गॅसवरती. तर आपल्याला आता वडे बनवायचे, त्याच्यासाठी मी आता हे वडे बनवून घेते. नंतर मग ते जे डाळीचं पीठ राहील तळण्यासाठी ते वेगळं मी तुम्हाला दाखवेन. त्याच्यासाठी आता मी वडे करते. जवळजवळ चार ते पाच वडे होतील. आम्ही जास्त कमी मेंबर असल्यामुळे आम्ही कमीच बनवतो. आता थोडंसं तेलाला हाताला तेल लावून घेते, म्हणजे तिखट वगैरे लागत नाही आणि हे चिटकत पण नाही हाताला,
तर ही आपण चटणी तयार करून ठेवलेली होती, आता त्याचे वडे मम्मी दाखवते. तर थोडा तेलाचा हात घेतला आहे मम्मीने.
म्हणजे ते कसं हाताला चिटकत वगैरे नाही.
मस्त छान मम्मीने असे वडे तयार करून घेतले बघ. साधारण चार झाले.
कट किती भारी झाला आहे.
मस्त उकळी आली आहे, तेल सुटले छान.
उकळी आली कायला कट बोलतात.
हम्म.
आपल्याला वडे बनवण्यासाठी डाळीचं पीठ घेतलं मी आणि थोडं तांदळाचं पीठ टाकते मी त्यात, म्हणजे कुरकुरीत लागतात, छान लागतात ते. थोडं तांदळाचं पीठ हे सगळं एकत्र करून घ्यायचं असं. त्यात थोडा ओवा टाकायचा आहे,
थोडा चोळून घेतला मम्मीने.
चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. आता मी पाणी टाकते यात, थोडं थोडं टाकायचं पाणी,
हम्म, जास्त पातळ नको व्हायला,
कारण हां पातळ बी नको आणि गिठोळ्या पण हळूहळू मुरतात ना. एक पण अशी हळूहळू पाणी टाकलं तर एक पण गिठोळी राहत नाही.
किती सॉफ्ट असं दिसतंय.
हो,
तिकडे छान आपली भाजी पण जी आहे कट ते पण छान शिजू राहिलं. गे मटके टाकलेली आहे इकडे, तोपर्यंत आपण हे तयार करून घेतोय.
हे झालंय आपलं कालवण, पण त्यात मी मोन करून एक चम्मचभर तेल टाकते, म्हणजे एकदम छान होतात ते.
तर हे गरम तेल होतं, त्यात टाकून घेतलं.
इतकीच हे पातळ करायचं, कारण जेणेकरून आपले ते बटाट्याचे वडे यात भिजलं पाहिजे. पातळ जर झालं तर मग त्याला आजूबाजूला काहीच लागत नाही ते.
सुंदर असं बॅटर तयार झालेलं आहे.
हो, तर चला आता आपली कढाई ठेवलेली आहे, त्यात तेल टाकलेले आहे. तर आपल्याला आता हे मस्तपैकी बटाटे तळायचे आहे, वडे, बटाट्याचे वडे.
हलक्या हाताने एकदम घ्यायचं आहे. इकडे छान गरम तेल झालेलं आहे.
आपला बटाटे वडा किती मस्तपैकी झालेला आहे.
तो मम्मी चम्मचवर घेतलाय, तो चम्मचनीच टाकायचा आपल्याला. हा, बारीक गॅस करून घेतलाय. छान असे आपले वडे तयार झालेले आहे. हे बघा मस्त बटाटा वडा, हे बघा आहा. तर आता इकडे आपला कट पण तयार झालेला आहे. तर आता मम्मी सर्व करते. आज मम्मी डायरेक्ट सर्व करून दाखवून दाखवणार आहे. सुंदर असा मस्त आता मम्मीने कट घेतलेला आहे प्लेटमध्ये.
त्यात आता हा वडा टाकायचा आहे आपल्याला.
तर वाफ बघा किती कशी निघते.
बघा हा वडा टाकायचा आहे
हे बघा मस्त वडा रसा तयार, कट वडा तयार आहे.
कट.
बघा आता मम्मी मस्त टेस्ट दाखवणार आहे कसं झाला तो. तर हे बघा तुम्ही टेक्स्चर पण किती छान दिसतंय. हे बघा मस्त तरी वगैरे. आता वडा मस्त तयार टाकलेला आहे. आता हा कट वडा मी मम्मीला टेस्ट करायला देते आणि तुम्हाला सांगेल आता मम्मी कसं झालं.
तर आण बघू रे निशा.
हो आता मम्मी आणलं मम्मी, हे तू आता घे,
हो, यात कांदा पण टाकतात, कोथिंबीर पण टाकतात, पण मी काही कांदा खात नाही.
कारण की कोथिंबीर बराच टाकले गेली आहे.
नाही, कांदा वरतून पण टाकतात, पण मला काही आवडत नाही तो.
हो मम्मी कोणी शेव पण घेते ना जर वरतून हवी असेल तर.
हो हो, शेव पण घेतात, कांदा पण घेतात, कोथिंबीर असती, पण मला नाही आवडत.
तर हे बघा मम्मी कसं खाते, याची खाण्याची पद्धत काय असेल. हे असे वड्यांचे भाग करून घेतले मम्मीने. हा हा गरम गरम.
गरम आहे बरं का,
मम्मी हळू वाफ निघते. मम्मीला सर्दी पण झालेली आज. हळू खा.
अप्रतिम.
<laughs> पण तिथे डायरेक्टली असंच खाता ना मम्मी, म्हणजे काही पाव घेत नाही किंवा काही नाही काही नाही, डायरेक्ट.
हो, कोणाला आवडतं तर पाव पण घेतात, पण त्याची मजा खरी खरी खाण्याची मजा हीच असते.
हम्म हम्म
वडा रस्सा त्याला पाव वगैरे नाही चांगले लागत.
खा मम्मी तू, मग पुढे दाखवते.
तर बघा आता माझा वडा रस्सा खाऊन झालेला आहे. मार्केटमधनं आली, आंघोळ केली, पूजा केली, लगेच रेसिपीला लागली. कारण मग नंतर काय होतं माहिती आहे का, मी जर काम जेवण वगैरे नाश्ता वगैरे केलं का मला खूप झोप येते. हिशोब वगैरे करते मी आणि लगेच झोपून उधाऱ्या वगैरे लिहून ठेवते, लगेच गोळा खाल्ला का झोपून घेते, काही नाश्ता केला का मग मला जाग येत नाही. आणि नंतर चार वाजले का मग निशा म्हणते आहे मम्मी रेसिपी करायची नाही का? अगं बाई मला आज खूप कंटाळा. कधी कधी दोन एक दिवस असं मध्ये माझे असेच गेले, कारण संध्याकाळ झाली का चार पाच वाजले का मी तोपर्यंत उठत नाही आमची स्वयंपाकाची ताई येईपर्यंत, मग मला आळस येतो. त्याच्याकरता मी आता असं ठरवलं का कामाहून आल्यानंतर लगेचच आपलं फ्रेश वगैरे झालं का लगेचच रेसिपी करायची. तर त्याच्याकरता मी आज कट वडा केलेला, इतका सुंदर बनला, इतका छान बनला. आता मी एक वडा पूर्ण मोठा खाल्ला आणि एक प्लेटभर त्याचा कट तो त्याच्यात खाऊन घेतला, इतकं सुंदर झालं. आता माझं खूप पोट भरलेलं आहे. तर माझ्या रेसिपी तुम्ही करून बघा, कशी वाटते, काय वाटते, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. महत्त्वाचं म्हणजे ते मला एक सांगायचं झालं, ही कट वडा रस्सा ही आमची बुऱ्हाणपूरची फेमस रेसिपी आहे. त्याच्याकरता म्हटलं चला काहीतरी मी तिकडे गेली तर काहीतरी माझ्या मुलींना, सुनांना, माझ्या नातवांना, सगळ्यांना ही रेसिपी सांगण्यासाठीच मी तुम्हाला आता हा कटवडा रस्सा करून दाखवलेला आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.